नमस्कार मित्रांनो, VG9 अकॅडमीमध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, नुकताच कन्व्हर्जन राऊंड लागला आहे आणि या कन्व्हर्जन राऊंडमध्ये शिक्षकांच्या किती जागा भरल्या गेल्या आहेत, किती रिकाम्या आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या इयत्तेनुसार किती जागा भरल्या आहेत, त्याचप्रमाणे कोणत्या विषयानुसार किती शिक्षकांची शिफारस झाली आहे, याविषयी सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तर पाहूया सविस्तर जे काही कन्व्हर्जन राऊंडच्या शिक्षकांची शिफारस झालेली सर्व आपण पाहूयात. तर यामध्ये सर्वप्रथम मित्रांनो, कन्व्हर्जन राऊंडच्या टोटल 5714 या जागा रिक्त होत्या आणि या 5714पैकी 3150 जागा या भरल्या गेल्या आहेत या नुकत्याच राऊंडमध्ये. तर यापैकी रिक्त 2564 या जागा रिक्त राहिल्या आहेत कन्व्हर्जन राऊंडमध्ये. त्यानंतर विषयाचे उमेदवार मित्रांनो, यामध्ये त्या त्या विषयाचे उमेदवार उपलब्ध न झाल्या कारणाने या जागा रिक्त राहिल्या आहेत 2564. त्यानंतर माजी सैनिकांच्या 10% जागा या रिक्त ठेवण्यात आल्या आहेत. त्यानंतर इयत्ता पहिली, त्यानंतर मित्रांनो, भूकंपग्रस्त, अंशकालीन इत्यादी समांतर आरक्षणातील जागा या कन्व्हर्ट होऊन कन्व्हर्जन राऊंडमध्ये त्या त्या प्रवर्गाच्या सर्वसाधारण यामधून त्या भरल्या गेल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो पाहूया इयत्तेनुसार कन्व्हर्जन राऊंडमध्ये शिक्षकांच्या भरलेल्या शिफारस झालेल्या जागा. तर मित्रांनो, इयत्ता पहिली ते पाचवी या गटात विषयानुसार आपण माध्यमानुसार जागा पाहूया. इंग्रजी माध्यम 702 जागा भरल्या गेल्या आहेत. उर्दू माध्यमाच्या 95 जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरल्या आहेत इयत्ता पहिली ते पाचवी. त्यानंतर इयत्ता पहिली ते पाचवी मराठी माध्यमाच्या 760 सर्वाधिक जागा या भरल्या गेल्या आहेत. त्यानंतर कन्नड माध्यमाच्या 9 जागा अशा आणि हिंदी माध्यमाच्या मित्रांनो 91 जागा यामध्ये भरल्या गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने मित्रांनो टोटल 1657 जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये इयत्ता पहिली ते पाचवीच्या माध्यमांनी हे गट जागा भरल्या गेल्या आहेत शिक्षकांच्या. त्यानंतर मित्रांनो पाहूया सहावी ते आठवी. सहावी ते आठवी या गटातील गणित, विज्ञान या मेजर विषयासाठी 1382 शिक्षकांच्या शिफारस झाली आहेत. त्यानंतर समाजशास्त्र, इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र यासाठी 3 जागा, फक्त 3 जागा यामध्ये भरल्या गेल्या आहेत. त्यानंतर भाषा विषयासाठी सहावी ते आठवीसाठी 98 जागा या भरल्या गेल्या आहेत. मित्रांनो, तुलना जर केली तर पहिली ते पाचवीच्या सर्वाधिक जागा भरल्या गेल्या आहेत आणि सहावी ते आठवीसाठी खूपच कमी जागा यामध्ये भरल्या गेल्या आहेत. फक्त गणित आणि विज्ञानच्या जास्त जागा भरल्या गेल्या आहेत. भाषा आणि समाजशास्त्र जागा खूपच कमी भरल्या गेल्या आहेत. तर अशा पद्धतीने सहावी ते आठवीच्या टोटल 1483 जागा या भरल्या गेल्या आहेत या कन्व्हर्जन राऊंडमध्ये. त्यानंतर मित्रांनो, इयत्ता नववी ते दहावीसाठी सर्वात कमी इयत्ता 9वी ते 10वीसाठी फक्त 10 जागावर शिफारस झाली आहे. मित्रांनो, 9वी ते 10वी या गटासाठी फक्त 10 शिक्षकांची भरती या कन्व्हर्जन राऊंडमध्ये झाली आहे. खूपच कमी जागा यात भरल्या गेल्या आहेत 9वी ते 10वीसाठी. तर अशा पद्धतीने मित्रांनो टोटल पहिली ते पाचवीसाठी 1657 जागा, सहावी ते आठवीसाठी 1483 जागा आणि 9वी ते 10वीसाठी फक्त 10 जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये भरल्या गेल्या आहेत. बाकी उर्वरित जागा सर्व रिक्त आहेत. टोटल 2564 जागा या कन्व्हर्जन राऊंडमध्ये रिक्त राहिल्या आहेत, त्या त्या विषयाचे निकषनिहाय शिक्षक न मिळाल्या कारणाने. आता पुढे ते भरले जाणार आहेत की किंवा नाही हे अजून काहीतरी फिक्स नाही आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने सर्व कन्व्हर्जन राऊंडचे एकंदर विश्लेषण केलं, इयत्तानिहाय आणि विषयनिहाय आहे, तर अशा पद्धतीने या जागा भरल्या गेल्या आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.